नमस्कार मित्रांनो, चौलाई फली आपण लागवड केलेली आहे, तर त्याच्यासाठी काय नियोजन करावं ते माहिती आज या व्हिडिओत आपण बघणार आहात. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की असेच शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो, ते आपल्याला सर्वप्रथम मिळेल आपल्याला. मित्रांनो, आपला चौलाई फल्लीचा हा प्लॉट आहे. आपण या अंकुर कंपनीचं केतकी या वाणाची आपण लागवड केली आहे. आणि मित्रांनो, आता आपला हा प्लॉट बहारावर येऊन राहिलेला आहे फुल अवस्थेमध्ये. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला कसं नियोजन आणि काय नियोजन करावं लागेल हे आपल्याला 40-45 दिवसामध्ये आपला प्लॉट तोडणीसाठी येईल. तर मित्रांनो, याला सरासरी आपल्या प्लॉटला 30 दिवस झालेले आहे. मित्रांनो, हे बघू शकता, असे येलं हे सुटणारे आहे ते या अंकुर कंपनीचं केतकी. तर मित्रांनो, नियोजन कसं काय हे या व्हिडिओ माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपलं छोटं चॅनल असल्यामुळे चॅनलला सपोर्ट करा अशी विनंती करतो मी. आपण याचं काय काय नियोजन केलं, आपला हा 30 दिवसाचा प्लॉट बहारावर आलेला आहे. तर मित्रांनो, आपण 15 एप्रिल आपण एप्रिल लागवड केली आणि पाणी दिल्यानं अंकुरण याचं केलं आपण. नंतर मित्रांनो, हे असं तुम्ही बघू शकता, आपण याची आडवी उभी डवरणी केलेली आहे 2 वेळ. आणि मित्रांनो, याला आपण 3 वेळ पाणी दिलं आहे, 1 वेळ खत दिलं आहे तर 20-20-0-13 आणि युरिया. आणि मित्रांनो, एक आपण खुरपणी दिलेली आहे. आणि मित्रांनो, याला कसल्याही प्रकारचे अजूनपर्यंत आपण फवारणीचा वापर काही केलेला नाही. आणि आता आपला हा प्लॉट हे बघू शकता, असा बारावर आलेला आहे. तर मित्रांनो, आपण हे असं याचं नियोजन केलं. मित्रांनो, आपण सुद्धा असं नियोजन करून असा प्लॉट बनवू शकता. तर मित्रांनो, प्लॉट आवडल्यास कमेंट करा. असं आपलं नियोजन होतं, ते माहिती आपण या व्हिडिओत आपल्याला दिलेली आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला असंच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी पुढे मोटिवेशन मिळत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तर मित्रांनो, जय जवान जय किसान, धन्यवाद.